तर बघा आता बऱ्यापैकी तयारी होत आली आणि मंडप पण टाकलाय. तर ही निम्मी पेंटिंग राहिलेली, तर ती आता काका ही पूर्ण करतात बघा. असं मस्तपैकी तिकडं धोती आणि हे असं बघा ड्रेस काढलाय. आणि <laughs> ही बघा कशी लागतात. पिहू कुठं चालली? नको त्या जिमीला काय करू नको, काय करू. तर कशी करते, तक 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 आंबा घेऊन चालली, त्याला हानते, तर कशी करते. तर बघा सगळी लेकरं सगळी आल्यात बघा. बघा इकडं दुर्गा आहे, छकू, कार्तिकी, पिल्या आणि कोमल मामी पण आल्यात बघा इकडं. हाय हाय. इकडं प्रियंका मामी, इकडं पूजा मामी. अयो इकडं बघा की.
मला या मामीचं ध्यान म्हणलं बघाव कधी ध्यान होतंय.
होय
आल्यापासून बोलल्या नाहीत कोमलताई.
होय.
आले आले गाडीत उतरत नाही तर गाडी पशी येतात. आज गाडीतनं बाहेर पाय चढती तरी आल्या नाही तर मामी करत.
आव
नवरी झाली ती आता, ती नवरीच्या तालात राहणार.
अहो दरबारीने आले का नाही गाडी पशी पळत येतात लगेच.
काय बोल बोलली नाही, बोलली नाही, नको करू. नवरी झाली ती आता.
असू द्या असू द्या असू द्या असू द्या.
माम्यांनी समजून घ्यायचं, नवरी झाली आता मी.
सर चला प्रत्येकाला कामं लागल्यात. आई तिकडं खोबरं बारीक करते, मामी लसूण सोलतात, ह्या मामी ही करतात, ह्या मामी ही करतात.
ठीक आहे, चपात्या भाजल्या, चपात्या कुठे?
काही चपात्या भाजल्या ते काय तिकडे आहेत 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 चपात्या भाजल्या तर.
चपात्या इथं ठेवल्या.
आणि मम्मी आणि सोमा मामा गेल्यात बघा. ती बायांना हळदी कुंकू लावायला म्हणजे नाही का ते सवासण्याला बोलवतात ना, ती बोलवायला गेली मम्मी आणि मामा, सोमा मामा आणि मम्मी.
अम्मा लावलं तुझ्या डोक्याला आत्याला बोलते ती वाचलं
आणि पप्पा आणि आपा गेल्यात अजून पत्रिकाच वाटायला. दोन तीन दिवस झाले ते पत्रिकाच वाटते. तर काय झालं? अय्यो कुणाला? मला गिफ्ट तू बाई.
हा हा.
अयो शंभूने मला गिफ्ट दिलंय, तू पण देते बाई.
काय
Thank you.
दाजीला सांग.
<laughs> गाणी लावलेले बघा आताच, म्हणलं ब्लॉग घेते मी. नको लागा लाव. अयो तू काय आणलं? हो की नाही जांभळं आणली, कच्ची जांभळं.
कुठे?
हो का कच्ची जांभळं आणली. तर बघा कसं काय धिंगाणा चालू आहे. आता गाणी लावलेली बंद करायला लावली कृष्णाला. तर शंभूने मला हे गिफ्ट दिलंय, तर चला आपण ह्याला ओपन करू. धर.
माझ्या पर्सनल कमाईनी.
होय शंभू ना, शंभू खरंच आता ना पैसे कमवायला लागलाय बघा. ती ना अशा दुकानच्या वगैरे ऍड्स घेतो, तर पैसे कमवायला लागलाय खरंच. शंभू स्वतःच्या पाया उभं राहिलाय बघा.
पाटी आहे का? काय
शंभूने त्याच्या कमाईचं गिफ्ट मला.
काय काय आणले बघू, ओपन करून दाखवा.
हा बाकी ओपन करू, ओपन करू आता.
धरा मी धरते, करा ओपन, बघू द्या बरं.
चला बघूया काय चॉकलेट असले
अय थांब की थांब की, लग्नात द्यायचं असतं म्हणाव.
देणारच नाही, मीच खाणार आहे.
होय शंभू, लग्नात द्यायचं असतं, अगोदरच देऊन बसला.
कशी टाकल्यात बघा की.
इकडे एक आहे, इकडे एक आहे. काय आहे काय आहे काय आहे शंभू?
अयो, अजून एक बॉक्स
अरे बॉक्स इथं
बॉक्स बॉक्स राहणार त्याच्यात एवढीशी चॉकलेट.
शंभून घेतली चहा चपाती खायला आता. उघडतय का नाही?
उघडते उघडते, नीट उघडावं लागतं.
काय आहे ह्याच्यात?
अरे नीट.
अंगठी.
असंच फाड ना.
नको लागा फाडायला कृष्णा.
का?
बरं हा फाडते बस का, एवढं मी मेहनतीने काढलं.
फाड फाड. जोरात फाड, ताकद लाव.
<laughs>
काय दिलं?
कशी लेकरं सगळीच बघतात.
काय दिलंय? कर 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 कर. मला कसं गड्यात मला पण बॉक्स मध्ये घड्याळ आहे.
यू
वाव.
कशी बघतेच.
नीट तरी घे केला का? अरे यार, कशी सगळे बघतात.
बाबा हॅपी बर्थडे.
बर्थडे
पुढे मागे इकडे होती.
बसून तरी खावा शंभू.
मम्मी.
औ तू हळदी कुंकू काय इतकं लावलं? कुठनं गोळा करून घेऊन आली?
किती रुपयाचं घेतलं?
बिल बी आहे होय. बिल बी तुम्हाला थोड्या वेळाने केवढायचंय ती बघा. घाला मग हातात, जाऊ दे.
माझ्या भावाच्या पहिल्या कमाईचं गिफ्ट मला है ना. कुणाला काय झालं? काय झालं पिलिया?
काय झालं?
काय लावणी लावली मी, लावणीच लावा.
अगं शिजलं कच्चं नाही ते.
लावलं गाणं.
थोडी फुलं सारण त्याच्यात दळायचं. हिडव झालं त्याला काय नाही, हिडव झालं त्याला काय.
Thank you. चला आता ही आहे ना ती सजवले ना तिथं ठेवायची बघा.
हा सजवलंय तिथं. इकडं चूल पिटली, इकडं मोकळीच आहे या. इकडं पोळ्या लाटायला बसल्यात बघा सगळी. इकडं लेकरं खेळतात. कृष्णावरती चढू नको. आ आणि इकडे ही सगळ्या दळायला बसल्यात. गाणी म्हणा, गाणी म्हणा. आ कुठं इथं तिथं देवा पुढं असत आहे. देवा पुढं ठेव ना. देवांना हळदी कुंकू वा. हा हा ठेवा.
अरे वा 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 वा, मस्त मस्त. अयो नवरे बाई तर नटून काय म्हणते बोल.
काय नाही, हे असं सजवलंय बघा. जिथं जात ही माणूस सगळं सजवलंय बघा.
हे जात मांडलंय इकडं बांगड्याचं खण, तिकडं काय मांडलंय हे पोरं घेते ना उचलते ना खेळाय.
कळलं शेती बैलगाडी <laughs> नाही.
हा
तिकडं आता हळद दळायचं काम चालू आहे बघा इकडं.
कुठं?
इकडं आणि इकडं चालू इकडं बघा पुरणपोळी बनायचं. आणि तिकडं आल्यात बघा ती बांगड्या भरायला.
हा मग
बांगड्या भरायचं.
चलू द्या, चलू द्या.
Adjust adjust.
Adjust
हा.
असू द्या, असू द्या.
बोल अजून काय?
अजून काय नाही बघा, त्यांचं चाललं, ह्यांचं चाललं बघा.
ही काय करतात? हे ह्यांचं काय?
अयो, ह्याला तर तोंडच नाही.
येत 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 काढायचे अजून थोड्या वेळाने काढणार आहे मी.
भारी भारी.
तिथं वा, इथं वा. हिला लावायचं हो सगळ्यांनी. हा? होय ताई, आई, हिला लावा की.
तिला वाहू दे तिकडं.
ओके.
झालं का?
अजून इथं वा थोडं. ती करतात तिथं.
वाह दे तिला.
ये थांब, आधी आजीला विचार व्हायचं असतं.
आता मला नाव ठेवतात, काय लोटतात बायाचा माझ्या.
हिडो चालेल काय म्हणणार.
तिकडे डेरा ठेवलाय वरनं
एका साईडला मारले आपलं. ती आहे ना, ती आता सोळा होऊस तर उचलायचं नसतं, त्याच्यामुळे ती एका साईडला मानलंय. आपली लेकरं बाळा आहे तर सगळी ती तिथं आणि ही इथं जागेवरच सोळा होऊस तर.
हम्म हम्म बरोबर आहे, बरोबर. हम्म विषयच नाही काय मग.
हा, काढायचंच नाही ती. काय चाललंय या? होय ऐ कलवरिया, तुम्ही कधी बसायचात इथं वहिनीपाशी?
कुठं
हा
बसलं?
बसल्या. कासार दादा पण येऊन बसले. तर इकडं ह्यांचे चाललेत भजी. होतात का चांगली?
आम्ही नंतर सोडा टाकला आणि पीठ पातळ केलं.
होय, हा पीठ घट झालं कारण ते पातळ होतं ना नंतर न, त्याच्यामुळं. ववा नाही टाकलेला, हिरवी मिरची टाकली. ववा टाकायचाय.
मग वव्याने छान लागते. ऐका.
हम्म
टाकले बाबा बघ तर मध्ये आण.
थोडाच टाका बरं का, लय तिखट होत्या नाही तर वव्याने.
मैना माझी तिका बाबाई, तू तर मानाची खाली बस, मानाची.